महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्या करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज हिंगोली जिल्ह्यामध्ये जमळा बाजार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश भाऊ देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना तालुका माउली यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं मागण्या शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे पीक कर्ज माफ करावं शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध करून द्यावी शेतकऱ्यांना सोलर तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावं इत्यादी प्रमुख मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष

शासनानं आणली कर्जमाफीचा विषय असेल आरवाचे भाषेत बोलला शेतकऱ्याला त्याच्या संदर्भात निषेध म्हणून त्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे मागच्या वेळेस आमच्या माउलीनं राज्यभर ट्रॅक्टर मोर्चा होता औंढ्यामध्ये टॅक्टर मोर्चा काढला खास करून मला वाटते त्या ठिकाणी